निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
चिंचवाड येथे KMT बसला अचानक आग लागली. ही आग इतकी मोठी होती की काही क्षणामध्ये बस जळून खाक झाली. ही घटना दुपारी 12:30च्या सुमारास घडली आहे. सदरची आग शॉर्ट सर्किटने लागण्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सध्या अग्निशामक दलाने आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश मिळवले आहे. RKNEWS प्रतिनिधी, कोल्हापूर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.